ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
करोडो रुपयांचं कर्ज हवं असणाऱ्या एका व्यापाऱ्याच्या नावे बँकेतून कर्ज घेऊन बारा अलिशान गाड्या खरेदी करणाऱ्या आरोपींना Achole पोलिसांनी अटक केली आहे. Nalasopara येथील व्यापारी जगदीश माळी यांना ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये राहुल शहा या आरोपीनं तो बँकेचा सी ए आहे अशी ओळख करून देऊन तो बँकेचं ऑडिट करीत असल्याचं सांगितलं. त्या आधारे माळी यांचं किराणा दुकानाच्या व्यवसायासाठी दोन कोटी रुपये लोन मंजूर करून देतं असं आमिषही दिलं. यानुसार व्यवसायाबाबत माहिती आणि दुकानाची कागदपत्र जमा करून आरोपींनी माळी यांच्या नावे विविध बँकेतून कर्ज मंजूर करून बारा महागड्या आलिशान गाड्या खरेदी केल्या होत्या. या गाड्यांचे हप्ते माळी यांच्या खात्यावर पडू लागल्यानं त्यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं व पोलीस ठाणे गाठून त्यांनी सर्व प्रकार सांगितला. यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला पवईतील आलिशान हॉटेलमधून अटक केली आहे.
मेरे साथ में समझो ना तीस ग्यारह को घटना हुई थी. उसके बाद मैं पुलिस चौकी में आया और एफ I R दर्ज कराया सर के पास. पहले डी सी पी मैडम के पास गया था. उन्होंने सूर्यवंशी सर है, उनको अपॉइंटमेंट किया कि भाई उनके पास जाओ, आपका सारा काम सर करेंगे.
हुआ क्या था आपको?
फ्रॉड हुआ था, गाड़ियां निकाल दी थी मेरे नाम से काफी सारी. राहुल शाह करके है. काफी सारे बैंकों के डॉक्यूमेंट्स है, बाई कुरियर और मेल पे आए तो पता चला.
आप कहीं लोन लेने के लिए प्रोसीजर कर रहे थे कुछ?
हाँ, लोन लेने के लिए गया था. वो बोला कि मैं सी ए हूँ, मैं बैंकों की ऑडिट करता हूँ, मैं बैंकों के सारे ऑडिट वगैरह मेरे काम है, मैं लोन का काम करता हूँ. सर सूर्यवंशी सर है, उन्होंने काफ़ी मेरी मदद की है, उनकी टीम ने भी काफ़ी मदद की है, मेरी सारी गाड़ियाँ भी पकड़ के लाई है और काफ़ी सहयोग दिया मेरा. जितना बोलूँ उतना बोला, सुसाइड करने के मूड में था लेकिन उन्होंने बचा लिया.
त्याच्याकडे ताब्यात वेगवेगळ्या व्यक्तीच्या नावे असलेली आठ सिम कार्ड, एक नेपाळ देशाचं सिम कार्ड, दोन लॅपटॉप, एक आयपॅड, नऊ मोबाईल व तीन बनावट नावाची आधार कार्ड असा एकूण तीन लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय.
की अशा प्रकारे त्यांना ते किराणा माल व्यावसायिक आहेत, होलसेल किराणा माल देण्याचा व्यवसाय करतात, अत्यंत कष्टाळू व्यक्ती आहे. तर त्यांना आपला व्यवसाय वाढवण्यासाठी दोन तीन करोड लागणार होते. तर त्यांच्याच माहितीतल्या माणसानं ह्या राहुल शहा याची त्यांना ओळख करून दिली. त्यांना आश्वासन दिलं की मी तुम्हाला बँकांमधून दोन तीन करोड लोन आरामात करून देतो, फक्त माझ्याबरोबर यावं लागेल. मग असं राहुल शहानं त्यांना आठ ते दहा बँकांमध्ये फिरवलं, वेगवेगळ्या ठिकाणी सह्या घेतल्या. लोन तर त्या माणसाला दोन तीन महिने मिळालंच नाही. तदनंतर मात्र त्याला बँकांचे कॉल यायला लागले, शोरूममधनं कॉल आले, तुमची गाडी डिलिव्हर झालेली आहे, गाडी डिलिव्हर झालेली आहे, मेसेज यायला लागले, इतकं लोन तुम्हाला पडलेलं आहे. मग हा गोंधळून गेला आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन चौकशी करायला लागला. तर चौकशी अंती त्याला समजलं की आपण जे काही फॉर्म्सवर सह्या करून दिल्या होत्या, जे काही डॉक्युमेंट्स दिले होते, त्या आधारे राहुल शहा आणि त्याच्या टीमनं गाड्या, महागड्या गाड्या, बी एम डब्ल्यू असेल, थार गाडी असेल, फॉर्च्युनर असतील, अशा महागड्या गाड्या त्यांनी काढलेले आहेत. नाव ह्याचं मालक हा आहे, डिलिव्हरी त्याला झाली आहे आणि तो गायब झालेला आहे. मग हा व्यक्ती गोंधळून गेला, बँकाचे कॉल यायला लागले, ई एम I भरणं वगैरे. मग त्यानंतर ते माझ्या ऑफिसला आले होते. तदनंतर मी आमचे डी बीचे यशपाल सूर्यवंशी यांच्याकडे चौकशीला दिला, तर त्यांनी अत्यंत सखोल चौकशी केली. खूप अडचणी देखील आम्हाला यामध्ये आल्या. तर सखोल चौकशीअंती एक गँग खूप सिस्टमॅटिक काम करते, लोकांच्या अडाणी असण्याचा फायदा करून घेते, लोकांच्या गरजेचा फायदा करून घेते आणि त्या आधारे वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन सह्या वगैरे घेऊन त्यांना लोन मंजूर करून घेते आणि त्या लोनच्या आधारे गाड्या इश्यू करून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये विकल्या जातात. आणि ही इंटरस्टेट गँग आहे. दिल्लीमध्ये त्यांचं काम होतं, पश्चिम बंगाल असेल, गुजरातमध्ये असेल, तर बऱ्या बऱ्याच ठिकाणी राहुल शाह हा कार्यरत आहे. त्याची गँग अत्यंत प्रोफेशनल गँग घेऊन तो वावरतो. इवन सुरेश साहेबांनी मला एक फोटो दाखवला होता की त्यांनी टेबलवर पिक्चर दाखवतात, तसे मोबाईल लावून एक मोबाईल वापरणं, फेकून देणं, अशा प्रकारे सिस्टमॅटिक काम करतो तो. त्याचं सिम कार्ड देखील आम्हाला मिळत नव्हतं, परंतु Achole police स्टेशनची टीम, पी I Pawar असतील, सूर्यवंशी असतील, या दोघांनी अत्यंत कष्ट केलं. आता ए सी पी उमेश पाटील देखील त्या टीममध्ये आमचे जॉईन झालेले आहेत. तर यासाठी खूप डेडिकेशन, मागचे तीन ते चार महिने आम्ही याच्यावर काम करत होतो. आरोपीचा पत्ता मिळत नव्हता. आरोपी एक सिम कार्ड वापरले की फेकून द्यायचा, एकदा पश्चिम बंगालचं लोकेशन, एकदा दिल्लीचं लोकेशन, आम्ही कन्फ्यूज होऊन गेलो होतो. परंतु पोलीस शेवटी पोलीस असतात. अत्यंत हुशारीनं राहुल शहा यांना शोधून काढून त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांची मोडच आम्हाला समजली आणि त्याद्वारे त्यांनी अनेक राज्यांमध्ये त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हे देखील दाखल आहेत. तर गुन्ह्यांची माहिती देखील प्राप्त झाली आणि आम्ही अशा प्रकारे गुन्हा डिटेक्ट करू शकलो आणि जगदीश माळी यांना प्राथमिक स्वरूपात न्याय देऊ शकलो.
या टोळीमध्ये किती गुन्हेगार आहेत आणि किती जणांना अटक केली?
सध्या आम्ही सात आरोपी अटक केलेले आहेत. त्यांच्यावर वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. सी बी आयला देखील एक गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये त्यांनी महिंद्रा गाडी कंपनीच्या गाड्या असतील, टोयोटाच्या महागड्या गाड्या असतील, बी एम डब्ल्यू असतील, अशा अनेक गाड्या त्यांनी उचललेल्या आहेत बँकांमधून, शोरूममधून. आणि यामध्ये प्रसंगी त्यांनी बनावट डॉक्युमेंट देखील बनवले आहेत बँकांना फसवण्यासाठी. तर हे देखील निष्पन्न झाले. त्याप्रमाणे आम्ही कलमं वाढवलेली आहेत. सध्या सदर गँगचे सात आरोपी आहेत. अत्यंत प्रोफेशनल ती का गँग काम करते, प्रोफेशनल त्यांचं पद्धत आहे. एकदा एक कार्ड वापरले की पुन्हा ते वापरत नाहीत, त्यामुळं पोलिसांना देखील सर्च करणं खूप अवघड होतं. आधार कार्ड देखील खोटे बनवून घ्यायचे, जेणेकरून कुठल्या हॉटेलमध्ये इन जरी केलं त्यांनी चेक इन केलं तरी आपल्याला लवकर क्लिअर होऊ नये. प्रसंगी हॉ हॉटेलचा स्टाफ देखील त्यांनी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. तर ज्यावेळी शेवट शेवटी पकडताना आमची टीम गेली, आम्हाला माहीत आहे एक्झॅक्ट तिथं आहे, पण त्यांना बॅकसाईडनं हॉटेलच्या काही स्टाफनं बाहेर काढलं होतं. आणि हे वेळीच सूर्यवंशी साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी पाठलाग करून त्या संबंधित आरोपीला पकडलं. माननीय कोर्टाकडून आम्हाला प्रॉपर पी सी मिळाली. इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. संबंधित व्यक्ती हा अत्यंत हुशार आहे, सी एची परीक्षा पास झालेला आहे आणि त्याला प्रॉपर नॉलेज आहे आणि तो अनेक वर्षापासून हेच काम करतो.
किती मुद्देमाल हस्तगत केलेला आहे? किती व्हेकल?
आपण जवळजवळ दोन करोड सत्याऐंशी चौतीस सदतीस लाखाचा माल हस्तगत केलेला आहे. त्यामध्ये किती सात गाड्या आहेत ना, बारा गाड्या आम्ही आणलेल्या आहेत.
बारा.
अजून गाड्या आम्ही आणणार आहोत. वेगवेगळ्या राज्यांमध्ये आहेत, वेगवेगळ्या चांगल्या प्रस्थापित लोकांना माहीत नाही की गाडी कुठून आली, त्यांच्यावर त्यांनी दिलेले आहेत. तर आम्ही प्रयत्नपूर्वक बाकीचे देखील गुन्हे उघडकीस आणत आहोत. लोकांना देखील आव्हान आहे की त्यांनी अशी काही त्यांची फसवणूक झाली असेल तर न घाबरता पोलीस स्टेशन आचोळे किंवा संबंधित ज्या ज्या ठिकाणी त्यांचं पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी तक्रार नोंदवावी.
सर, चोरीचा मोडस कसा होता? मोडस कसा होता याचा?
मोडस म्हणजे पहिल्यांदा एखादा चांगला प्रस्थापित, ज्याचं इन्कम टॅक्स रिटर्न चांगले आहेत असा व्यक्ती शोधायचा, असं नेटवर्क आहे त्यांचं. त्यानंतर व्यक्तीला गाठून लोनची गरज आहे घेऊन जायचं. वेगवेगळ्या ठिकाणी लोनच्या फॉर्मवर सह्या करून घ्यायच्या इनोसंटली. जे काय दोन करोड अडीच करोडचं लोन करून घ्यायचं, एक करोडचं लोन करून घ्यायचं, त्याच्यावर सह्या घ्यायच्या. अशा दहा ठिकाणी एका माणसाला फिरवायचं. त्यानंतर त्याला सांगायचं की आहे सुरू आहे तुझं, प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करून ठेवलेला आहे, कुठून कुठून आपलं होणारच. मला वाटणार की चला ठीक आहे, इतके प्रयत्न झाले मला लोन मिळणार आहे कुठून ना कुठून. पण त्याच्या अगोदर माझ्या वेगवेगळ्या फॉर्मवर सह्या झाल्यामुळं मी अप्लाय केलेला असणार आणि माझे इन्कम टॅक्स रिटर्न असे चांगले असल्यामुळं मला प्रत्येक बँक लोन देते, प्रत्येक बँक लोन देते आणि त्याद्वारे मी गाड्या आणि लोन व्हेकल लोन घेतलं जायचं की मला त्या व्यक्तीला संबंधित व्यक्तीला माहीत नसणार की व्हेकल लोन उचललेलं आहे आणि त्यानुसार ती गाडी उचलली जायची.
मॅडम मॅडम या ठिकाणी जे गाड्या दिल्या जायच्या त्यावेळी मालकांना का नाही, अं, म्हणजे शोरूमचं पण काही यामध्ये सहभाग आहे का?
ह्या ह्याच्या दृष्टीने देखील आम्ही याच्या दृष्टीने देखील आम्ही तपास करत आहोत. त्यांनी काही लोकांनी आम्हाला लेटर दाखवलं की माझी गाडी संबंधित माझ्या या माणसाला देण्यास हरकत नाही, अशा प्रकारे त्यांनी लिहून ते देखील लिहून घेतलं होतं. असं देखील निदर्शन झालं. काही प्रसंगी आम्हाला लेटर नाही मिळालं की मी पावर दिलेलं आहे कुणाला तरी माझी गाडी घेऊन ताब्यात माझ्या मॅनेजरच्या द्यावी वगैरे, अशी पावर नव्हती. तर शोरूमची इन्व्हॉल्वमेंट आहे का, बँकांची इन्व्हॉल्वमेंट आहे का, यावर देखील पोलीस स्टेशन आचोळे अत्यंत सखोल तपास करत आहे.